हां मॅडम आपलं?
माझं नाव आहे राणी गजानन उबाळे.
बरं.
तर मी महायुतीचे उमेदवार आहे.
हां.
तर
आपलं चिन्ह?
माझं चिन्ह आहे धनुष्यबाण.
बरं.
तर मी सर्वांना एवढंच सांगेन की महिला असो किंवा पुरुष असो, जे काम करतात त्यांनाच मत करा आपलं.
हं. बरं.
म्हणजे असं की नाही की आम्ही आपल्या गावात सगळ्यांना माहीतच आहे की आमचं काम कसं आहे, तर त्या कामाला पाहून तरी सगळ्यांनी आम्हाला मतदान करावं.
बरं. म्हणजे काय काम केलेलं आहे?
आम्ही आमच्या गावात आजपर्यंत एकही योजना मिळाली नव्हती, त्या सगळ्या योजना आम्ही राबवण्यात आल्यात आम्ही आल्यापासून तरी.
हं, हं, हं.
म्हणजे मी आधी
म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारच्या योजना आहेत?
योजना म्हणजे घरकुल, ज्याला घरकुल नाही त्याला घरकुल मिळवून दिलं.
बरं.
नंतर रस्त्याचे किंवा कोणाची भांडण लागलं तरी सोडवायला आधी पहिलं नाव आमच्या येतं, त्यांना बोलवून घ्या, त्यांचे आले तर भांडण मिटल.
हं, हं. बरं.
आणि नंतर अशा भरपूर क- योजना आमच्या गावात आम्ही राबवल्या.
एक महिला म्हणून महिलांसाठी आपण कशा प्रकारचा जर उमेदवारीने मतदार म्हणजे उम तुम्ही निवडून आला, तर एक महिला म्हणून कशाप्रकारे महिलांचं रक्षण करू शकता तुम्ही? त्यांच्यासाठी काय योजना करू शकता?
त्यांच्यासाठी योजना आहेत ना, भरपूर योजना आहेत. कारण आता मीच पहिला महिला असल्यामुळे मलाच काही माहीत नव्हतं की ह्या योजना.
स्टार्ट.
महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी.
हां. हां, बोला.
महिलांसाठी बचत गट आहेत किंवा बचत गटातून योजना असतात की लोन मिळतं किंवा एखादी महिला घरात बसून काहीतरी करणार असे असते त्यांना, म्हणजे एखादी चक्की म्हणा, शेवायची मशीन म्हणा, असे मी प्रयत्न करेन त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा.
हं, हं. लघुउद्योग देण्याचे प्रयत्न करा.
हा लोक प्रयत्न करेन.
ठीक आहे. Thank you. काय आपलं?
माझं नाव गजानन अंकुश उबाळे.
बरं.
सध्या आमची मिसेस बामणी ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून कार्यरत आहे.
हां.
त्यांना पंचायत समिती गणामधून अ, महायुतीमधून उमेदवारी मिळालेली आहे.
बरं.
तर माझं जनतेला एवढंच आव्हान आहे, अ, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील गावातील लोकांना सर्वांना माहीत आहे की बाबा आमचं काम गजानन उबाळे, राणी उबाळे यांचं काम चांगलं आहे की नाही सगळं सर्वांनाच माहीत आहे.
हं. हं, हं.
लोकांना माझं आव्हान एवढंच आहे की त्यांनी की मी एक गरीब कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य कुटुंबातला असूनसुद्धा शहाजीबापू पाटील यांनी मला अ, आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा आम्हाला उमेदवारी दिलेली आहे.
बरं, बरं.
त्यामुळे लोकांना माझं एवढंच आव्हान आहे, एक गरीब कार्यकर्ता आणि गरीब जनता यांचं जवळचं नातं असते.
हं. हं.
त्यांनी पैसेवाल्या लोकांना हे करण्यापेक्षा सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक वेळ निवडून देण्याची संधी द्यावी, एवढंच मला म्हणायचं आहे. आमची आमचे जे विरोधातले प म्हणजे आमचे प्रतिस्पर्धी जे आहेत ते वर्षातले कमीत कमी दहा महिना मुंबईलाच असतात, परगावी असतात, सर्वांनाच माहीत आहे.
हं, हं. बरं.
त्यामुळे ते काय मुंबईतनं कारभार करणार, लोकांच्या अडीअडचणी आम्ही इथं राहून ग्राउंड लेवलला सोडवू शकतो आहे. आम्ही मुंबईचं कामधंदा सोडून आम्ही गोरगरिबाची सेवा करण्यासाठी, समाजसेवा करण्यासाठी इथं राहिलेलो आहे. त्यामुळं लोकांनी आम्हाला सर्वांनी बहुमताने अतुल मालक पवार यांचंसुद्धा काम खूप चांगलं आहे. सुरुवातीला आम्ही अतुल मालक पवार यांच्या विरोधात काम केलं आहे, पण महायुतीचा विषय आल्यावर शहाजीबापू पाटील यांनी आम्हाला सांगितलं की बाबा अतुल मालक यांच्यासोबत तुम्हाला काम करावं लागेल.
त्यामुळं आम्ही त्यांच्यासोबत आता वाडी वस्ती जेवढी आहेत तेवढं फिरलेलो आहे. अगोदरसुद्धा फिरलेलो आहे. कुठेही रस्ते दिसत नव्हते, काळ्या रानातनं चिखलातनं सगळ्याला जावं यावं लागत होतं. पण आम्ही जिथं जिथं रस्त्यानं गेलो आहे, लोकांच्या घरापर्यंत पोचलो आहे, तिथं मुरमाचे रस्ते सर्वत्र अतुल मालक पवार यांनी केलेले आहेत.
हं.
जागोजागी पोल टाकलेले आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. चार चार जिथं चार घरं आहेत तिथंसुद्धा होल मारून त्यांनी दिलेलं आहे.
बर.
त्यांचंसुद्धा काम म्हणजे एक नंबर उत्कृष्ट, आमदार लेवलपेक्षा पण मोठ्या लेवलचं काम आहे त्यांचं. त्यामुळे जनतेनं त्यांनासुद्धाही भरघोस मताने निवडून द्यावं आणि ते निवडून येणारच आहेत. आणि त्याबरोबरच जवळा गणातील उमेदवार भारती लालासो देशमुख या कमळ चिन्हावर महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांनाही मोठ्या प्रमाणात निवडून द्यावे.